आज आपण इजराइल पॅलेस्टाईन युद्ध आणि या युद्धाचे परिणाम याबद्दलची माहिती पाहणार आहोत. आधुनिक कालखंडामध्ये युद्धजन्य परिस्थिती जे निर्माण झालेली आहे किंवा सद्यस्थितीमध्ये ऑक्टोंबर दोन हजार तेवीसपासून सुरू झालेलं हे युद्ध आणि ह्या युद्धाचे परिणाम म्हणजेच इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोनही देशामधल्या या संघर्षजन्य परिस्थितीमध्ये सामान्य जनता, लोक यांचे अतोनात हाल कशा पद्धतीने झालेले आहेत आणि सद्यस्थितीमध्ये त्यांच्या समाज जीवनावर किंवा जीवनावर कसा परिणाम झाला याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर मानवनिर्मित असं हे युद्ध आणि मानवांच्या अपेक्षा, ध्येय धोरणं, एकमेकावर हवी होणं, राजकारण अशा पार्श्वभूमीतून निर्मितीस आलेलं हे युद्ध. आता ह्या युद्धाचा समग्र आढावा घेण्यापेक्षा या युद्धातून निष्पन्न झालेल्या बाबी आणि ज्या बाबीशी सामान्य जनता ही अतोनात होरपळून निघालेली आहे, त्यामध्ये शस्त्रबंदी हा कायदा आणूनसुद्धा त्याचा परिणाम न होता आपल्या ध्येय धोरणाशी आडून असणाऱ्या नीतीमुळे, युद्धजन्य परिस्थितीमुळे जे अतोनात हाल झाले त्यावर विवेचन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हमासने सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ला इस्रायलवर केलेल्या हल्ल्यामध्ये जवळपास बाराशे जण ठार झालेले होते. त्याचबरोबर दोनशेपेक्षा जास्त व्यक्तींना त्यांनी लोकांना ताब्यात घेतलं होतं. काही जणांची सुटका झालेली होती. अशा परिस्थितीमध्ये या दोघांमध्ये तणावाचं वातावरण आणि एकमेकावर शस्त्राचा हल्ला करणे या बाबीतून जी परिस्थिती निर्माण झाली आणि इस्रायलने हमासवर कारवाई करत असताना गाझापट्टीवर हल्ला चढवला, ते अपेक्षित होतं, कारण त्या काळामध्ये काही काळापुरतं हे एकमेकावर हल्ला केल्यानंतर त्याचा बिमोड करणं किंवा प्रतिकार करणं एवढ्या मर्यादित स्वरूपामध्ये प्रारंभीची ही संकल्पना होती. पण ही बाब पुढे वाढत जाऊ लागली आणि इस्रायल गाझावर ताबा मिळवून संपूर्ण पॅलेस्टाईन गिळंकृत करून पाहत होतं.
आणि ही घटना म्हणजे जागतिक घटना. आजसुद्धा सर्वसामान्यांना युद्ध म्हटल्यानंतर रंजकता, त्यामध्ये होणारे पराभव, एकमेकावर हल्ले, प्रतिक्रिया, एकमेकांनावर दिलेला प्रतिकार या बाबी आवडीच्या वाटतात. पण यातून समाजव्यवस्थेवर होणारा परिणाम, समाजातल्या घटना घडामोडीवर होणारा परिणाम हा दीर्घकाळ चालणारा असतो. इस्रायल पॅलेस्टाईन नागरिकांना जे काही समस्या असतील, त्यांच्या जीवनामध्ये आलेल्या वेगवेगळ्या बाबी, या युद्धामध्ये झालेली बाब म्हणजे नरसंहारच म्हणावं लागेल. कारण मानवनिर्मित केलेल्या शस्त्रास्त्राच्या माध्यमातून केलेला हल्ला हा किती विध्वंसक आहे हे या ठिकाणच्या युद्धामध्ये मारल्या गेलेल्या मृतांच्या आकडेवारीवरून लक्षात येतं. गाझामधील हमास सरकारच्या अंतर्गत असणाऱ्या आरोग्य मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार गाझामध्ये इस्रायलच्या हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत सहासष्ट हजाराहून अधिक लोकांचा बळी गेला आहे. सहासष्ट हजार व्यक्ती हे एखाद्या युद्धजन्य परिस्थितीमुळे मारले जातात. त्यामध्ये हमासचे अतिरेकी आणि पॅलेस्टाईन नागरिक यांची वेगवेगळी वर्गवारी दिलेली नाही. म्हणजे जरी हमास असेल किंवा पॅलेस्टाईन नागरिक असतील, यांचा मृतदेहाचा आकडा जवळपास सहासष्ट हजारावर आहे. आणि या मृतामधील पॅ पॅलेस्टाईन नागरिकांची जे बहुसंख्य आकडा हे मानवदा संयुक्त मानव राष्ट्राचे मानवाधिकार आयोगाने जे कार्यालय आहे यांनी सुद्धा ज्या चौकशी अंती अभ्यासातून अशा बाबी निष्कर्ष म्हणजे निदर्शनात आलेल्या आहेत. मृतामध्ये जे मृत व्यक्ती आहेत त्यामध्ये जवळपास अठ्ठावीस हजाराहून अधिक मृतामध्ये मुली आणि महिलांचा समावेश आहे. म्हणजेच ह्या हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या आकडेवारीनुसार जवळपास अठ्ठावीस हजाराहून अधिक. यावरून ज्या देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते त्याचे परिणाम असे दिसून येतात. या युद्धात जवळपास पन्नास हजारापेक्षा अधिक लहान मुले यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे बळी जाणाऱ्याचं प्रमाण हे अमानुष जो बळी गेला त्याचं प्रमाण म्हणजे स्त्री स्त्रिया आणि लहान मुलं मुली यांचा समावेश आढळून येतो. म्हणजे एवढा मृताचा आकडा एवढ्यापुरतंच मर्यादित नसून जवळपास दीड लाखाहून अधिक व्यक्ती हे जखमी आहेत आणि त्यांना उपचाराची आवश्यकता आहे. गाझामधील हजारो आरोग्य कर्मचारी, त्याचबरोबर शेकडो मानवाधिकारी कार्यकर्ते यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे ही जी हानी असेल, युद्धजन्य परिस्थितीमुळे झालेली हानी असेल, ही एक अमानुष वृत्तीच आहे.
म्हणजे अमानवी परिस्थिती जगणारे पॅलेस्टाईनी आहेत आजच्या सद्यस्थितीमध्ये. आणि जे काही व्यक्ती जिवंत आहेत किंवा ते या युद्धाच्या परिस्थितीमधून वाचले गेले आहेत त्यांचं स्थलांतराचं प्रमाण वाढत आहे. कारण पुन्हा एकदा हल्ल्याची परिस्थिती निर्माण झाली तर स्वतःचा जीव वाचवणंसुद्धा शक्य नाही या बाबीतून ते स्थलांतर करत आहेत. स्थलांतर करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे वाहनाची व्यवस्था नाही. जे काही वाहनं असतील त्याच माध्यमातून पुढे येत आहेत. राहण्यासाठी घराची व्यवस्था नाही. जे हल्ल्यामध्ये घरं पडले गेले आहेत, शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था या सर्वांचे अतोनात हाल झालेले आहेत. पॅलेस्टाईन लोकस म्हणजे गाझातील एकूण लोकसंख्येच्या जवळपास अडीच कोटी इतकी लोकसंख्या ही सामान्य जी जनता आहे यामध्ये विभागली गेली आहे, म्हणजे त्याचा बळी पडलेले दिसून येते. आता या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर रिकाम्या शाळा, त्या ठिकाणी असणारे दवाखाने, म्हणजे एक विध्वंस झालेली परिस्थिती या ठिकाणी पाहण्यास मिळते. वेगवेगळ्या मदत शिबिराचे उभारणी करून त्या ठिकाणच्या लोकांना एक राहण्याची व्यवस्था केलेली आढळून येते. मग यामुळं जी परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे रोजगार असेल, उद्योग असतील, व्यवसाय असतील, हे पूर्णपणे नष्ट झाले. आणि यांना पुन्हा एकदा उभारणी देणं म्हणजे एक पुन्हा स्वतःमध्ये बदल करून घेऊन एक आर्थिक प्रगती करण्यासाठी खूप मोठा कालखंड किंवा वेळ जाणार आहे. आता सद्य परिस्थितीमध्ये जवळपास सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ज्या गाझातील मानवी परिस्थिती अतिशय भीषण आहे. आज सरता शेवटीच्या जवळपास वर्ष संपत येण्याच्या स्थितीमध्ये गाझामध्ये संपूर्ण नाकेबंदी करण्याच्या इस्रायलच्या क्रूर धोरणामुळे अन्नधान्याची टंचाई उपलब्ध होणे, त्याचबरोबर <clears throat> मानवांचे जे काही त्यांचं कार्य असतील, काम असेल किंवा त्यांच्यावर निर्बंध असणे, दुष्काळीजन्य परिस्थिती आहे. जवळपास सध्या पाच वर्षाखालील दीड दीड लाखाहून अधिक एक लाख बत्तीस हज बत्तीस हजार लाखापेक्षा अधिक मुले ही तीव्र कुपोषित आढळून येत आहेत. म्हणजे अन्नधान्याची व्यवस्था नाही, शुद्ध पाण्याची व्यवस्था नाही, आरोग्याची व्यवस्था नाही, स्थिरता नाही. त्याचबरोबर या ठिकाणच्या ज्या काही संघटना आहेत या संघटनासुद्धा त्या सुविधा मान म्हणजे या ठिकाणच्या लोकांना पोहोचू शकत नाहीत. आणि हे सगळं झालं ते युद्धजन्य परिस्थितीमुळे. आता सद्यस्थितीमध्ये दैनंदिन अडचणी म्हणजे गाझातील अन्नधान्य, इंधन, गॅसची व्यवस्था, साहित्य हे सर्व ठप्प झालेला आहे, ते मिळणंसुद्धा अशक्य आहे. वीज पुरवठा पूर्णपणे बंद झालेला आहे, अनेक तासापर्यंत विजेची नाही, मदत शिबिरे नाहीत. त्याचबरोबर रुग्णालयामध्ये असणाऱ्या आवश्यक गरजा ह्यासुद्धा नागरिकांना मिळत नाहीत आणि यामुळे कुपोषितांचे रुग्ण वाढत चाललेले दिसून येतात. अन्न पाण्याविना तडफडून असणारे अनेक नागरिक त्याला बळी पडताना दिसत येतात. आणि गाझामधून गेल्या काही महिन्यात प्रसिद्ध होणारे छायाचित्र आहेत, आपण जर पाहिलं त्याच्या काही व्हिडिओ मोबाईलवर येत आहेत, त्याच्यावरून ही विदारक परिस्थिती पाहिल्यानंतर अन्न पुरवठा केंद्रावर उसळणारी गर्दी आहे, अन्नासाठी एकमेकांना संघर्ष करावा लागत आहे. आणि त्याचबरोबर इस्रायली सैनिक असेल, त्याचबरोबर कुपोषित लहान मुले असतील, यांचे जे काही त्यांची शारीरिक स्थिती जर पाहिलं तर त्यांची कुपोषित अवस्था किंवा ते पूर्णपणे त्यांचं आरोग्य बिघडलेलं दिसून येतं. मग गारा गाझाच्या सीमापट्टीवर किंवा भागामध्ये असणाऱ्या भागाची विदारक परिस्थिती ही त्या ठिकाणच्या वरून लक्षात येते. आता त्यामध्ये जवळपास सप्टेंबरमधील आकडेवारीनुसार पाहिली तर या ठिकाणी चारशे अठ्ठावीस जणांचा मृत्यू हे अन्न न मिळाल्यामुळे झालेला दिसून येतो. म्हणजे पॅलेस्टाईनना अन्ना अन्नाना म्हणजे अन्न न मिळाल्यामुळे अनेक लोकांना त्या ठिकाणी स्वतःच्या गरजा पूर्ण करता येत नाहीत. आंतरराष्ट्रीय लेवलला युद्धजन्य परिस्थिती रोखणे, त्यावर नियंत्रण ठेवणे, युद्धबंदी करणे, शस्त्रास्त्र ज्या बंदीचा कायदा करणे, ह्या गोष्टी जरी चालू असतील तरी सद्य परिस्थितीमध्ये त्या ठिकाणची परिस्थिती ही विदारक लक्षात येते. म्हणजे युद्धामुळे कशा पद्धतीने एक व्यवस्था बिघडू शकते याचं उद्धाम याचं उदाहरण म्हणजे याकडे पाहिलं जातं. या युद्धामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. युद्धाच्या पूर्वी जी आर्थिक सामाजिक स्थिती होती ती सुव्यवस्थितीमध्ये होती, पण बेरोजगारीचं प्रमाण जवळपास पंचेचाळीस टक्के झालेलं आहे. या ठिकाणच्या शाळा पूर्णपणे बंद पडलेल्या आहेत, इमारती उद्ध्वस्त झालेल्या आहेत, त्या पुन्हा एकदा उभारणं, मुलांचं विस्थापित म्हणजे मुलं असतील त्यांना शाळेमध्ये आणणं, त्यांच्या कौटुंबिक परिस्थिती असं ती परिस्थिती पुन्हा एकदा आणणं, हे खूप मोठ्या समस्या आज पुढे आहेत. त्याचबरोबर लहान उद्योग, शेती, उद्योग, व्यवसाय हे पूर्णपणे नष्ट झाल्यामुळे ते पुन्हा आणणं हे एक मोठं जिकिरीचं काम आहे. संयुक्त राष्ट्रासह अन्य मदत गट त्याला प्रयत्न करत आहेत, पण तो सुद्धा ती सुद्धा मदत कमी पडण्याचा प्रयत्न होत आहे. आता आपण जर या युद्धजन्य परिस्थितीचा विचार केला तर बाराशे लोक हे इस्रायलच्या हल्ल्यात ठार झालेले आहेत. सहासष्ट हजार लोक गाझातील बळी पडलेले आहेत. अठ्ठावीस हजार लहान निरपराध मुलं हे मृत मुली व महिलांचा समावेश आहे, ज्यांना युद्धजन्य परिस्थितीमधून पलायन करणं शक्य होत नाही, अशा वेळेस अशा लोकांचा बळी पडलेला आहे. आणि आज सद्यस्थितीला पन्नास हजारापेक्षा जास्त मृत किंवा जखमी व्यक्ती, जखमी मृत मुलांची म्हणजे जखमी मुलांची संख्या आहे, जे आयुष्यभरासाठी अपंग किंवा ते बनलेले आहेत. आणि ज्या रुग्णालयामध्ये आज ज्यांना सुविधा मिळत आहेत, जवळपास एक लाख सदुसष्ट हजार जखमींची संख्या ही लक्षात येते. आणि बेचाळीस हजार असे व्यक्ती आहेत की जे आयुष्यभर कोणतंही काम करू शकत नाहीत किंवा ते स्वतःच्या पायावर उभा टाकू शकत नाहीत, म्हणजे जायबंद झालेले व्यक्ती. आणि सद्यस्थितीमध्ये एक लाख बत्तीस हजार मुले हे अतिकुपोषित आहेत, म्हणजे ते मरणासंपन्न अशा स्थितीमध्ये त्यांचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. म्हणजे त्यांना जीव त्यांना जीवन जगण्यासाठीच्या आवश्यक गरजा म्हणजे अन्नसुद्धा मिळणं आव एक जोखमीचं काम आहे. त्याच्या बरं बद्द बरोबरच जवळपास दोन कोटी लोकांचं हे गाझातील विस्थापित लोक आहेत. त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या गरजा असतील, ह्या सगळ्या विदारक परिस्थिती निर्माण झालेल्या आहेत. पंचेचाळीस टक्के लोक बेरोजगारीची अवस्था, ज्यामुळे पुन्हा एकदा उभारणी घेणं हे खूप मोठं बाब आहे. म्हणजे मानवनिर्मित झालेली ही युद्ध, या युद्धाचे परिणाम म्हणजेच इस्रायल पॅलेस्टाईन युद्धामध्ये परिस्थिती ही अमानवीय आहे आणि ही परिस्थिती निर्माण करण्यासाठी मानवाची जी महत्त्वाकांक्षा आहे ही कारणीभूत आहे. युद्ध होणं, युद्धामध्ये पराभव, जय पराजय होणं, एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणं यापेक्षा परिणाम करणारे घटक म्हणजे युद्ध झाल्यानंतर, युद्धजन्य परिस्थितीनंतर उद्भवणारी परिस्थिती. आणि ही परिस्थिती सद्यस्थितीमध्ये इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षानंतर पाहिली जाते.
आणि या परिस्थितीमुळे आज जगामध्ये युद्ध ही एक बाब म्हणजे एक विध्वंस परिस्थिती निर्माण करणारी बाब म्हणून पाहिली जाते. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये फक्त इजराइल पॅलेस्टाईन युद्ध कसं झालं, त्याचे परिणाम काय, युद्ध प युद्ध कशा पद्धतीचं होतं हे पाहण्याऐवजी या युद्धजन्य परिस्थितीतून ज्या बाबी निर्माण झाल्या किंवा या युद्धामुळे काय दुष्परिणाम झाले याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे.